नमस्कार मित्रांनो, मी आहे motovloggertej आणि ही आहे माझी वाईफ प्रतीक्षा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, आम्ही निघालो होतो मुंबई कोकण कोस्टल राईडला आणि आम्ही येऊन पोहोचलो होतो दापोलीमध्ये. दापोलीमध्ये आम्ही karde beach जवळील ओम शांती बीच रिसॉर्ट इथे स्टे केला होता. जर तुम्हाला आम्ही कसे पोहोचलो दापोलीला आणि ओम शांती बीच रिसॉर्टची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमचा फर्स्ट व्लॉग नक्की पहा. तर मंडळी, आज आम्ही दापोलीमधील काही प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यांची माहिती तुम्हाला देणार आहे, जेणेकरून जर तुम्ही कधी याल तर तुम्ही या प्लेसेस एक्सप्लोअर करू शकाल. तर आम्ही फर्स्ट प्लेस एक्सप्लोअर करणार होतो ती होती parshuram bhumi आणि ही जागा karde beach दहा किलोमीटर होती. इकडचा रोड जरी छोटा असला तरी आपल्याला साईडने समुद्र दिसत होता, त्यामुळे राईड करायला खूपच मजा येत होती.
इकडे बट सीन असा आहे की हे सहा वाजता बंद होतं, <laughs> तर आमचा पोपट झाला आहे. बट let see अजून काय करू शकतो का इथे, काय आहे बघूया.
नाही, आपल्याला दापोलीला पोहोचायला थोडा वेळ झाला आणि संध्याकाळी इथे पोहोचायला सुद्धा वेळ झाला, त्यामुळे सव्वा सहा वाजले होते आणि ही जागा सहा वाजता बंद होते. तरी आपण इथे आलेलो तर आपण इकडून काही व्हिडिओ काढले आणि ते तुम्हाला मी दाखवणार आहे. parshuram bhumi या जागेची माहिती सांगण्यापूर्वी मी तुम्हाला त्याचा काही इतिहास सांगणार आहे. तर परशुराम हे विष्णूचा सहावा अवतार मानले जातात. त्यांना त्यांच्या आश्रमासाठी थोडा भूभाग हवा होता, म्हणून त्यांनी समुद्राकडे त्याची मागणी केली, पण सागराने त्यांना दुर्लक्ष केले. त्यामुळे परशुराम कोपित झाले आणि त्यांनी आपल्या भातातून एक अग्निबाण काढला व धनुष्याला लावला. समुद्र भीतीने शरण आला. मी तुझे संरक्षण करीन, पण माझा बाण वाया जाऊ शकत नाही. हा बाण जेथे जाऊन पडेल तेवढी रुंद आणि सह्य पर्वताच्या लांबी एवढा भूभाग तू मला दिला पाहिजेस, असे म्हणत त्यांनी तो बाण सोडला. समुद्राने ही गोष्ट मान्य केली आणि सहा योजने रुंद आणि चारशे योजने लांब अशा पश्चिमेकडील शेवटची भूमी निर्माण झाली आणि ती होती कोकणाची भूमी. अशा प्रकारे कोकणाची निर्मिती झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो पृथ्वीचा गोल दिसत आहे तो आहे चाळीस फूट व्यासाचा आणि या मूर्तीची उंची आहे एकवीस फूट. तर अशा प्रकारे आम्ही कंप्लीट केला parshuram bhumi. ड्रोन शॉट घेता घेता काळोख झाला होता, त्यामुळे आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि दुसऱ्या दिवशी बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आहे सेकंड डे ऑफ dapoli आणि आता आम्ही चाललो आहे बऱ्याचशा गोष्टी एक्सप्लोअर करायला. सो आता जाऊयात पुढे पुढे आणि बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतंय ते.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे दत्त मंदिराकडे. हे आहे दत्त मंदिर. काल पण आलेलो, पण आज सकाळी आलो कारण की आम्हाला हा ही जागा खूप आवडली. आणि समोरच समुद्र दिसतोय तुम्हाला.
हे दत्त मंदिर अत्यंत जुने असून समुद्रकिनाऱ्याला लागूनच आहे. स्थापत्यकलेनुसार पाहता हे मंदिर अगदी साधेसुधे असून kokanee नमुना जपणारे आहे. या मंदिराची स्थापना अठराशे ऐंशी ते अठराशे नव्वदच्या दरम्यान झाली आहे. लाडघर गावातील ग्रामस्थ श्री पांडुरंग संभाजी मोरे यांना स्वप्नात दृष्टांत झाला आणि लाडघर गावच्या टेकडीवर स्वप्नात दिसल्याप्रमाणे औदुंबराच्या बुंद्याशी दत्तपादुका आढळल्या. त्या पादुकांची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली आणि कालांतराने येथे मंदिराची निर्मिती झाली. अथांग समुद्राने वेढलेले हे दत्त मंदिर प्राचीन आहे आणि बघण्यासारखं आहे. जर तुम्ही दापोलीमध्ये येत असाल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या.
आता आपलं दत्त मंदिरचं दर्शन झालेलं आहे आणि खूप चांगले व्हिडिओज आपण शूट केले आहेत. आता आपण चाललो आहे केशवराज मंदिराकडे. केशवराज मंदिर हा इथून आता दहा किलोमीटरवरती आहे. हे आसूद इथे आहे. आणि आता आम्ही तिकडे चाललो आहे. हल्ली तेवीस मिनटं दाखवत आहे, कारण की रोड छोटा आहे. दहा किलोमीटर असला तरी पण रोड छोटा असल्यामुळे आपल्याला ते तेवीस तेवीस मिनटं दाखवत आहे. आणि हा तुम्ही बघा कोस्टल रोड, तुम्हाला हा सतत दिसत राहणार आहे या राईडमध्ये. समुद्र पण इकडचा जो कोकणातला समुद्र आहे ना, तो खरंच सर्वात क्लीन बीचेस आणि समुद्र तुम्हाला जर बघायचे असले तर तुम्ही इथेच बघू शकता कोकणामध्ये. आणि काय व्ह्यू आहे यार, सही आहे एकदम भारी. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, जर तुम्ही इथे दापोलीमध्ये ट्रॅव्हल करताय आणि तुम्हाला लाईक एक्सप्लोअर करायचे आहेत आणि गुगल मॅप्सची खूप मदत होते आपली, कारण की आपल्याला गुगल मॅप्सच दाखवतो की कुठून जायचं आहे वगैरे. पण आपल्याला तुम्हाला सांगावं इच्छितो की इकडे एअरटेल वगैरेचं नेटवर्क नाही आहे, तुम्हाला जिओचं नेटवर्क मिळेल. तर जिओ तुम्ही प्रिफर करा. इकडे येत असाल तर तुमच्याकडे जिओचं एक सिम कार्ड ठेवा, जेणेकरून तुम्हाला डायरेक्शनसाठी काही मदत लागली तर ती तुम्ही यूज करू शकता, because एअरटेलला इथे आतमध्ये रेंज नाही आहे. सो ती एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एक मेन हायवेवर, मेन रोडवरून लेफ्ट मारायचा आहे. तो रेड छोटासा लेफ्ट आहे, समजत नाही लगेच, पण तिकडे एक छोटा बोर्ड पण आहे, तर तो बोर्ड फॉलो करून तुम्ही येऊ शकता इथे. आणि आता हा छोटा रस्ता चालू झाला आहे आणि आपल्याला एक एक किलोमीटर दिसतंय, हार्डली एक वन पॉईंट थ्री किलोमीटर.
हे तर मित्रांनो, इथे आम्ही बाईक पार्क केली. इथे लिहिलेलं आहे की फाय हंड्रेड टू आणि थाउजंड रुपीज दंड आकारला जाईल. वाहने लावायला इथे परवानगी नाही आहे. आणि इथे आतमध्ये हा रोड जातो केशवराज मंदिराकडे, पण इथे पण अलाउड नाही आहे. श्री केशवराज मंदिर, ganpati मंदिर, असुदबाग, दापकेवाडी. पण इथून सुद्धा बाईकला अलाउड नाही आहे, त्या लोकांनी अलाउड नाही केलं आहे. सो आमची पॅन्थर तिकडे पार्कड आहे आणि आता आम्ही इथून जातो आहे पुढे. Let's go. तर मित्रांनो, इथे तुम्ही ऐकू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांचे आवाज येत आहेत आणि आजूबाजूला पण सुंदर अशी झाडं आहेत.
काका, अच्छा, दुसरा रस्ता नाही आहे का इकडून बाईकने वगैरे जायचा?
आपल्याला दहा मिनिटं तरी इथे खाली उतरावं लागतं. हा दहा मिनिटाचा पॅच आपण उतरून मग मंदिर लागतं. ते दहा पंधरा मिनिटं चालल्यानंतर आपल्याला एक अरुंद असा ब्रिज लागतो आणि तो ब्रिज पुढे पार केल्यानंतर आपल्याला पायऱ्या दिसून येतात. या काही चाळीस पन्नास पायऱ्या असतील, त्या आपल्याला चढायच्या असतात आणि त्यानंतर आपल्याला मंदिर लागतं.
कुठे आहे?
ते शेड आहे तिकडे.
अच्छा.
केशवराज महाराज हे मंदिर फार पुरातन असून पांडवकालीन आहे. हे मंदिर सुमारे साडेपाच हजार वर्षापूर्वीचे आहे. पाच पांडवांनी एकत्रित येऊन हे मंदिर बांधले आहे अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. केशवराज हे विष्णूचा एक अवतार आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात बसून खूपच प्रसन्न आणि शांत वाटते. आणि पुढे गेल्यानंतर मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे आणि दोन्ही बाजूस गरुड आणि मारुतीची मूर्ती आहे. या मंदिराच्या आतमध्ये केशवराज महाराजांची साडेतीन फूट उंचीची पाषाणाची मूर्ती आहे आणि या मूर्तीला रोज महाअभिषेक करून धोतर आणि उपरणी घातले जाते. देवळाच्या आवारात दगडी गोमुख आहे. तेथून बाराही महिने पाणी वाहत असते. गोमुखाच्या वरच्या टेकडीवर नैसर्गिक झरा आहे व तेथून दगडी पन्हाळीमार्फत देवळापर्यंत पाणी आणले जाते.
keshavraj maharaj मंदिर केल्यानंतर आपण निघालो kadyavarcha ganpati एक्सप्लोअर करायला आणि आपल्याला रोडला लेफ्ट साईडला suvarnadurga फोर्ट दिसला आणि हा फोर्ट सुद्धा खूपच छान आहे. पण आम्ही फोकस केला कड्यावरच्या गणपतीला जाण्यासाठी, because आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या. हा रोड इतकासा काही खास नव्हता, पण इथून आपल्याला लेफ्ट साईडला मस्त समुद्र दिसत होता आणि हीच ती जागा आहे तिथून आपण एक शॉट घेऊ शकतो. इथून खाली पूर्ण वस्ती दिसते आणि समोरच समुद्र असतो. तर ह्या जागेवर तुम्ही थांबून काही व्हिडिओज किंवा फोटो शूट करू शकता. आणि मग आम्ही पुढे निघालो. तर मंडळी, पुढे गेल्यावर आंजर्ले आणि हर्णे यांना कनेक्ट करणारा हा ब्रिज आपल्याला मिळतो आणि हा ब्रिजच्या दोन्ही साईडला मस्तपैकी सी व्ह्यू आहे. तर आम्ही इथे थोडा वेळ थांबलो आणि इथून ड्रोन शॉट घेण्याचा निर्णय घेतला आणि हा होता तो ड्रोन शॉट. तर मित्रांनो, हा ब्रिज क्रॉस केल्यानंतर आम्ही निघालो कड्यावरच्या गणपतीला जायला.
आंजर्ला ganpati मंदिर चार किलोमीटरवरती आहे अजून इथून. सरळ आहे ना?
kadyavarcha ganpati. Thank you.
चार किलोमीटर आहे अजून. म्हणजे अजून एक दहा पंधरा मिनिटं लागतील आपल्याला. हा रोड बराच वळणा वळणाचा छोटा रोड आहे. आपला आहे कार तर आहे तिथे आंजर्लेच्या गणपतीच्या इथे.
कड्यावरील श्री ganpati मंदिर. हां, एक होता.
kadyavarcha ganpati हे मंदिर कोकणामधील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून मानले जाते. या मंदिरास kadyavarcha ganpati म्हणण्याचे कारण म्हणजे गणपतीचे स्थान एका छोट्याशा डोंगरावरील कड्यावर असून खाली उतरण्यास पायऱ्या आहेत. असे म्हणतात की हे मंदिर पूर्वी गावातील समुद्रकिनाऱ्यावर होते, मात्र समुद्राची पातळी वाढून मंदिर जलाधीन झाले. यानंतर समुद्रापासून थोडे दूर एका टेकडीवर नवीन मंदिराची स्थापना करण्यात आली. यावेळी साक्षात श्री गणेश या मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी जेव्हा आले होते तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावर पडले. त्यास गणपतीचे पहिले पाऊल असे म्हटले जाते. आणि दुसरे पाऊल थेट नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले आणि या मंदिराची निर्मिती केली. असे म्हणतात की वर्षातून जेव्हा पूर्ण ओहोटी असते तेव्हा जुन्या मंदिराचे अवशेष दिसून येतात, मात्र हा क्षण वर्षातून दोन वेळात येतो. पूर्वी मंदिराचे तत्कालीन व्यवस्थापक रामकृष्ण भट निस्तरे यांना स्वप्नात दृष्टांत झाला की माझे मंदिर अतिशय जीर्ण झाले आहे, त्या जागी दुसरे मंदिर त्वरित बांध. त्यानंतर त्यांनी दादाजी घाणेकर आणि रघुनाथ धारवड यांच्या मदतीने हे मंदिर नव्याने बांधले. हे मंदिर पूर्वी कौलारू होते, आता नव्याने बांधलेले मंदिर कलशयुक्त आहे. मंदिराच्या बांधकामात सुमारे बारा वर्ष पूर्ण झाली. मंदिराच्या बाजूलाच शंकराचे सुद्धा एक मंदिर आहे. यामध्ये नंदी आणि आतमध्ये शिवलिंग आहे. गणपतीचे मित्रांनो, हे आहे गणपतीचे पहिले पाऊल. इथे आपणास हा पायाचा आकार दिसतोय. हे आहे गणपतीचे पहिले पाऊल. आणि हा जो नजारा आहे, या नजारा बघण्यासाठी मी पाय भाजून आलो. इथे खूप ऊन आहे, बरंच ऊन आहे आणि ते तो नजारा बघण्यासाठी आपण आलेलो. आणि तो तिकडचा जो ब्रिज आहे तो मित्रांनो, आपण इथून आलेलो, या ब्रिजवरून आलेलो. हा जो ब्रिज आहे तिथून आपण येऊन मग गोल फिरून इथं आलेलो. आता याला थोडं मी झूम करून ट्राय करतो, बघूया गाडी दिसते आपल्याला. टेन एक्समध्ये पण करूया, गाडी जाताना दिसते, झूम आउट करूया.
ही जागा खूपच उंचावर होती, तर आम्ही इथे ड्रोन शॉटसुद्धा घेतला आणि पाठीमागे वस्ती, झाडी आणि समुद्र असल्यामुळे ही जागा खूपच भारी वाटत होती. आणि अशा प्रकारे आम्ही एक्सप्लोअर केलं होतं kadyavarcha ganpati आणि गणपतीचे पहिले पाऊल. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की हा व्लॉग कसा होता आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सो that असे चांगले चांगले व्हिडिओ बनवायला आम्हाला स्फूर्ती मिळेल. तर मित्रांनो, आता भेटूया मुंबई कोकणच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay tune to my channel. धन्यवाद.